ग्रामस्थांच्या वतीने साईबाबा संस्थांचे कार्यकारी अधिकारी गडगिलकर साहेब यांना एक निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनामध्ये शिर्डीचे जे मारुती मंदिर आहे, गणपती मंदिर आहे आणि शनी मंदिर आणि हे सगळे मंदिरं चार तीन दोन हजार दोन रोजी शिर्डी नगर पंचायतच्या वेळेस ठराव केला होता का त्यावेळेची परिस्थिती पाहून ते मंदिरं साईबाबा संस्थानला देखभालीसाठी साईबाबा संस्थांकडे वर्ग करण्यात आले होते. आम्ही आता साईबाबा संस्थांचे कार्यकारी अधिकारी यांना ग्रामस्थांच्या वतीने विनंती केलेली आहे की जे तुम्ही मंदिरं त्यावेळेस देखभालीसाठी के- केले होते ते परत आमच्या ग्रामस्थांच्या ताब्यात द्यावं, अशा प्रकारची त्यांना विनंती केली होती. आणि त्यामध्ये शिर्डी नगरपालिकेचा एक ठराव दिला आणि ग्रामसभेचा दहा दोन दोन हजार पंचवीसचा एक ठराव त्यांना दिला. त्यांनी सकारात्मक भूमिका घेतली. त्यांनी सांगितलं का पुढच्या मिटिंगच्या वेळेस सकारात्मक भूमिका घेऊन मंदिरं तुमच्या ताब्यात द्यायला आम्हाला कुठल्या प्रकारची अडचण येणार नाही, अशा प्रकारचं आश्वासन त्यांनी दिलं आणि काही कागदपत्र त्यांच्याकडे दिलेले आहेत. त्याच्यामुळं आम्हाला नक्की खात्री आहे का साईबाबा संस्थांचे हे मंदिर आहे, शनी मंदिर असतील, गणपती मंदिर असतील, महादेव मंदिर असतील आणि मारुती मंदिर, हे शिर्डीच्या ग्रामस्थांचे जे मंदिर आहे, दैवत आहे, ते आमच्या आपल्या शिर्डीकरांच्या ताब्यात भेटतील असा मला विश्वास आहे.
आणखी कोणते कोणते मंदिरं आहेत ते की त्याच्यावर?
आता त्यावेळेस ठराव केला होता, त्यावेळेस अं, मारुती मंदिर आहे, खंडोबा मंदिर आहे, लक्ष्मी मंदिर आहे आणि छोटूबाबा मंदिराचं तर ज्ञानेश्वर आबांनी त्याच्यात मोठेपणा दाखवून स्वतः सांगितलेलं की मी मंदिर द्यायला तयार आहे. या काही मंदिराची जे प्रक्रिया आहे त्या प्रक्रियामध्ये शिर्डी ग्रामस्थांचा सुद्धा सहभाग आहे आणि ते मंदिरं लवकरात लवकर शिर्डीकरांच्या ताब्यात येण्यासाठी अं, आटोक्यात प्रयत्न चालू आहे. पण मी तुम्हाला खात्रीपूर्वक देतो का जेवढे मंदिर आहे हे शिर्डी ग्रामपंचायत यांच्यावर संपूर्ण शिर्डी नगर पंचायत म्हणून उल्लेख झालेला आहे. शिर्डी काहींचा ग्रामपंचायत म्हणून उल्लेख झालेला आहे. ग्रामपंचायतच्या काळातले मंदिर आहे, ती जागा पूर्णपणे ग्रामपंचायतच्या अ, मालकीची आहे असं या ठरावाच्या निमित्ताने निदर्शनास आलेलं आहे.